ह्या गावामध्ये रेशनचं दुकान आहे का आपलं?
आहे ना.
आपल्या समाजाचं आहे का?
नाही नाही, मराठ्यांचं आहे.
हां. हां.
पण एका माणसामागं 2 किलो मिळतंय.
नाही, सरकार तर एका माणसाला 5 किलो देत आहे महिन्याला.
नाही, आम्हाला 2च किलो मिळतंय एका माणसामागं.
हां. का बरं तुम्ही विचारत नाही का 5 किलो का मिळत नाही म्हणून?
आम्ही कसं आता आम्हाला जे मिळतंय आम्ही ते विचारून पण काही उपयोग नाही. जे मिळतंय आम्ही तीच घेतोय.
नाही नाही नाही, बरोबर आहे, पण किती वर्षापासून तुम्हाला हे धान्य किती किती मिळत आहे?
आता मला वाटतं नाही ना म्हणले तर 45-40 वर्ष झाले मिळतात.
हां. नाही, आत्ता जे मोफत धान्य मिळत आहे, मोफत धान्य जे मिळतं आहे 5 किलो महिन्याला, ती किती मिळतं तुम्हाला?
हां.
5 किलो मिळतं का मानसी?
नाही नाही, एका माणसामागं 2 किलो मिळतंय.
किती मिळतं आहे? हां.
5 माणसामध्ये 10 किलो देतात.
महिन्याला 10 किलो.
हा.
म्हणजे 5 किलो देत नाहीत, ते फसवीच नाही.
नाही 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 नाही, अजिबात मिळत नाही.
हां. अजून कुठलं सवलतीच्या दरात काय मिळतं तुम्हाला?
बाकीचं काही सवलत नाही सर, तेवढ्याच 5 माणसामागं 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू मिळतंय.
नाही, दिवाळीच्या वेळेला.
दिवाळीच्या वेळेला काही वस्तू मिळतात ना, ती सुद्धा 100 रुपये घेऊन देतात.
हां. हां.
मोफत नाही मिळत, 100 रुपये घेतात.
हां.
हम्म.
पण दिवाळीच्या वेळेला मिळालं होतं.
हा, मिळालं होतं, पण 100 रुपये घेऊन ते माल देतात
नाही, गेल्या कोरोनापासून 5 किलो धान्य मोफत आहे.
नाही, आम्हाला देतच नाही तेवढं.
हां.
5-5 आपल्या 2 किलोच एका माणसामागे देतात.
2020पासनं?
हा.
काय सांगता?
तुम्ही कोणाला विचारा या गावात.
हां.
आणि परत मला तुम्ही सांगा खरंच साहेबराव जाधवनं खोटं बोललं म्हणून.
हां. हे आहेत साहेबराव जाधव,
साहेबराव शंकर जाधव,
साहेबराव शंकर जाधव,
मुक्काम पोस्ट पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मुक्काम पोस्ट पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मरेवाले समाजचे आहेत.
हे मरेवाले समाजाच्या एक सुशिक्षित, किती किती शिक्षण झालं तुमचं? 9वी.
माझं नववी झालं.
9वी शिकलेले आहेत, परंतु समाजाची पूर्ण आस्था आहे आणि समाजाची पूर्ण माहिती आहे. आजी, तू सांग, तुला काय सवलती पाहिजे, काय काय झालं आहे तुमचं, सांगा जरा.
काय माझं रेशन कार्ड गमावलंय.
हां.
मला गमावलंय आता 20 एक वर्ष झालंय.
मालक वारून किती वर्ष झालं?
20 एक वर्ष झालंय.
बरं, तुम्हाला रेशन कार्डवरचं धान्य काय ते 5 किलो मिळतं का?
काय नाही, पगार नाही, पाणी नाही, धान्य नाही, काय नाही,
पगार किती मिळत आहे महिन्याला? हा, विधवा माणसाला पगार मिळत आहे.
काय
तुम्ही मागितलं नाही का?
नाही, कोण विचारच करत नाही ती हो गावात.
ते रेशन कार्ड द्या ना, नंबर द्या म्हणलं तर ती देत नाही ती.
गमावलंय.
मग इथं गावातले मेंबर वगैरे तुमची चौकशी करत नाहीत का?
कारण ते करत नाही ते.
नाही ती करत.
सोलापूरला जा, मोहोळला जा, मी अपंग आहे, तिथं जा इथं जा म्हणते ते, खर्चाला पाणी नाही, काय नाही, पैसा नाही.
हां.
हो, कोणीतरी तुकडा दिला तर खायचं, नाही तर असंच बसायचं. लेकरं नाही ती, बाळ नाही ती, मी अपंग आहे, नवरा वारलाय.
मग आता तुमचं जगण्याचं साधन काय?
काय नाही, काय नाही,
मग कसं काय आता तुम्ही आहे की चांगलं बोलताय की आता?
काय बोलू ना काय आता, कोणीतरी देणारच काय.
हाय बाबा म्हणून म्हातारा माणूस आहे.
नाही, कसं खाताय तुम्ही आता?
काय नाही, असं कोणीतरी दिलं तर,
काय आम्ही बहिणी आहो.
हां.
कोणीतरी दिलं तर लेकराला.
हा घास कुटका घालायचा आणि चौथीची पोर आहे ती कवा तर दोन पायली तीन पायली देते
बर बर बर.
ती जाते ती फिरायला.
ती.
बर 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 बर.
मग ती मागायला जाते ती.
हां.
मग कोण इथं नाही ते सांभाळायला.
काय करते त्याने, फिरायला जाते ती बी.
बर बर. तुम्हाला राहायला वगैरे काय व्यवस्था आहे मग?
हे मसू.
राहायला येतं का इथं राहायला?
त्या गाळ्यामध्ये हो का
हां हां.
ते बी पत्र गळते ते
गाळते ती.
हां.
बाहेर बसतो ना.
बर बर बर. म्हणजे तुम्हाला ते तुम्ही तुमचे मालक वारले, तुम्ही विधवा आहे, तरीसुद्धा मला विधवा पेन्शन मिळत नाही.
नाही
नाही, आणि मग अपंग बी आहे.
अपंग पण आहे.
हा, लेकरं बाळा बी नाही ते मला, काय नाही.
बरं बरं.
ती रेशन कार्डाचा नंबर द्या म्हणून तर दे नाही.
तुमचं नाव सांगा जरा मोठ्यानं.
शब्र.
यांचं नाव सांगा आजीचं.
कमल भीमा जाधव.
कमल भीमा जाधव आहेत ह्या.
हा.
यांना यांचे मालक वारलेले आहेत, अपंग आहेत, तरीसुद्धा यांना काही सवलती वगैरे काही मिळत नाहीत. शेजारी पाजारी त्यांची बहीण वगैरे भाचे वगैरे काय आहेत ते त्यांना घास मुटका काय तर आणून मागून आणलेलं त्याला देतात धान्य, त्याच्यावर त्यांची उपजीविका चालू आहे. धन्यवाद. हे आपले जाधव यांनी ShivKranti TVसाठी आपल्या पेनुर गावचे जे मर्याय गाडेवाले आहेत त्यांची पूर्ण यथोचित थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. आणखी वारंवार यांची माहिती घेऊ. धन्यवाद. मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय सत्यशोधक OBC federation अध्यक्ष आणि आपला ShivKranti TV news संपादक. धन्यवाद.
आणि माझी.